Apple Apple picking करायचं की नाही मग?
हा काय?
आलो की रे पिलू. कच्चा रस्ता आहे वाटतं हा. हे आपण आलेलो आहे. Pick your own apples. हे काय आहे? हे काय लावलं असेल हो?
ते छोट झाडांचं.
स्ट्रॉबेरी आहे स्ट्रॉबेरी आहे.
हो, स्ट्रॉबेरीच आहे त्या. अरे, ह्यावेळी स्ट्रॉबेरी उशिरा येतात वाटतं मग. मस्त.
Go down over here to the far side, and the goal is to be inside the yellow caution tape.
Mm-hmm.
All the trees inside the yellow caution tape are ripe and ready.
तुझी छोटी घेतलं?
एवढी मोठी घेऊन काय करू?
ठीक आहे ना, छोटी छोट्यांसाठी छोटीच घ्यायचे. हे भोपळे जे आपण घाऱ्या वगैरे करायला वापरतो ते भोपळे आहेत ना हे? मस्त आहेत भोपळे. किती छान ना, मस्त Apple भरलेले आहेत. हम्म
हवे एकदमच सगळे Apple धुया ना, म्हणजे पाणी कमी होतंय.
नाही नाही एकदम नाही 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 तू खायला सुरुवात कर, तू खायला सुरुवात कर.
पण रेड रेड वाले घे जरा बघून.
हम्म, झालं झालं बाबा, आता खाऊ.
बघ बघू टेस्ट त्याची.
टेस्ट बघ कसे आहे. हा, खाऊन सांग जरा.
ती बाटली ठेव बाजूला इथं.
हम्म गोड आहे का?
गोड आहे.
मस्त.
बाटली ठेव इथं.
तुझा आहे का रे चांगला शौर्य खाल्लेला?
हम्म
थांब की.
अं, हे तोडते मी.
हम्म.
छान आहे. ऊ वाव, पण थोडं किडा लागला.
ते बघायचं आधी.
हम्म
तर इथं Apple पिकिंगच्या फार्ममध्ये खूप साऱ्या प्रकारचे Apple होते आणि तुम्हाला इथं थांबून जेवढे Apple खायचे तेवढे तुम्ही खाऊ शकताय, पण जर इथून तुम्हाला घरी न्यायचे असतील तर ते आपल्याला विकत घ्यायचे होते. तर त्याची प्राईज होती two point nine nine per L B. तर आम्ही जाताना थोडे घेतले होते. कसे आहेत हो?
हम्म, हा.
मग मला अजून एक पिक करून द्या ना.
पीक काय स्वतः करायचं? अच्छा, म्हणजे तुला चूज करायचं आहे का? ते बघून द्यावं त्याला. हे लाल आहे वाटतं दुसरं.
हम्म.
चांगलं आहे ते.
हा, छोटं घे मग.
घेते. ते खाल्लास का आधीच?
हा, खाल्लो. मला काहीतरी धुवायला पाहिजे.
बापरे, Apple पडून खराब झालेत. बापरे, हे तोडून विकत का नसतील मग?
हम्म, किडे लागले.
किती छान आहे. अहो तिथे Apple खूप छान आहे मागे, एकदम मागे तिथं.
जा घे जा. लय किडा लागलेला आहे.
अच्छा, बघायला लागेल.
हम्म.
हम्म, हे टेस्टी आहे ना?
हम्म.